जेवला काय, तंबाखू खात काय, सोना घेता काय? तर welcome back to my channel मित्रांनो. तर मी तुमचा मित्र आणि सर्पमित्र हा आपला दादा म्हणजे मिलिंद दादा, आणि आपल्यासोबत आहे दुनियातला सगळ्यात गोरा व्यक्ती म्हणजे नेग्रो आपला विजय भटकर. दिसत आहे का तुम्हाला? अंधाराचा दिसत नाही तो, पण म्हणून आम्ही व्हिडिओ लाईट खाली बनवत आहे.
मी माझं नाव घे, माझं नाव घे.
तर मित्रांनो आपले गौरवदादा आज थोडे इंजर्ड आहे, त्यांना बरं नाही आहे, तर त्यांच्या जागेवर आपले पवन दादा आले आहे.
सर्दी वाजून ताप झाला,
पवन दादाला सॉरी गौरव दादाला सर्दी वाजून पोट दुखत आहे ना, सर्दी वाजून सर्दी वाजून ताप आला आहे त्यांना.
सर्दी वाजून ताप आला रे.
तर सगळेच जण आम्ही आज उपस्थित आहे, सगळे मित्रमंडळ.
माय मिराल ना कामाचा.
हा, तर आपले दादा प्रणव दादा टेकाम हे आपले प्लंबर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, उलटे बटणं लावतात फक्त, बाकी काही सीन नाही आहे. तर मित्रांनो
अजून काही तू बरं दादा थांबा.
तर मित्रांनो आपला लहानपणी तर मित्रांनो आता तुम्ही ना सगळ्यांचा ओळख परिचय केलाच आहे.
पैसे इथं जाओ पर बहुत गर्दी है, जाना
आता फर्स्ट टाइम आपला विजय दादा आपल्या ब्लॉगमध्ये आला आहे, गौरव दादाच्या ब्लॉगमध्ये आला आहे.
बहुत गर्दी है ऊपर. अबे लड़न दो लड़न दो
तर आज आपल्याला म्हणजे विजय दादा आपल्याला सांगणार आपण काय काय करणार आहे समोर. तर विजय दादा सांगा.
एव्हरीवन नमस्कार, सर्वांना गौरीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव विजय भटकर. तुम्ही बघताय माझा मित्र, लहानपणीचा मित्र, त्याच्या घरी आज गौरीपूजनचं जेवण आणि कार्यक्रम आहे. तुम्ही त्याचं घर बघू शकता. आज इथे जेवणाचा कार्यक्रम आणि आरती वगैरेचा कार्यक्रम आहे, पण आरती वगैरे झालेली आहे. आम्ही थोडं लेट झालेलो आहे, तर थोडं गौरी गौरवताला आम्ही भेटायला गेलो होतो, थोडे ॲडजस्ट झालेलं आहे म्हणून. तर सर्वांनी आता समोर चालू राहा, बघत राहा.
तर मित्रांनो सगळ्यांना गौरी पूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता मी तुम्हाला सांगितलंच आहे आमच्या लहानपणीच्या मित्राची इथं प्रोग्राम आहे. तर आता चला आपण तुम्हाला दाखवतो मस्त महालक्ष्मीचे दर्शन वगैरे देतो बाकायदा. आपलं जेवण कसं आहे, पद्धतशीर कार्यक्रम कसा ठेवला आहे, आजूबाजूला कसं चालू आहे वातावरण. तर मित्रांनो चला तुम्हाला आता दाखवतो समोरचा प्रोसेस कशी आहे. चला
तर
अरे गौरव चपला तुमचा.
काय काढ
तर गौरव दादा, Pratik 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 one second, Pratik one second. तर मित्रांनो हा आमचा लहानपणीचा मित्र प्रतीक आहे, याच्याच घरचा प्रोग्राम आहे. तर
चल गौरदा.
तर प्रतीक दादा आपल्याला आपला ब्लॉग चालू आहे, त्या कारण आम्ही तुमचं फक्त ओळख परिचय करत होतो.
बरं बरं सर बरं जाय तू कवायला नको करू.
तर मित्रांनो आपल्याला हात हातावर पाणी वगैरे घ्यायचं होतं ना, बाथरूमसाठी जावं लागेल. खूप जास्त गर्दी आहे अजून, अतिशय खूप गर्दी आहे वृंदावन कॉलनीतल्या सगळ्या महिला माणसं सगळेच आले आहे.
भरपूर आहे ना
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे आपल्या इथे, कारण खूप जास्त पाहुण्यांना बोलवण्यात आलेलं आहे. तर आपण थोडं यांचं बाहेर वगैरे निघल्यावर आपण आतमध्ये जाणार आहे, तर थोडंसं वेट करू शकता तुम्ही.
पाहुणे बोलवत नाही काय?
तर आपल्या इकडले तर आपल्या इकडले रील स्टार वगैरे पण येत आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, आम्ही दाखवतो तुम्हाला आतमध्ये रील स्टार पण आहे आपल्या इकडे.
हा गाईज, गर्दी खाली झालेली आहे, येऊ शकता आतमध्ये.
चला, निघाली का गर्दी? हा, मी अटकला. चला
तर गाईज, आपल्या इथच्या महालक्ष्म्यांचं दर्शन तुम्हाला होत आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण पाय वगैरे लागून घेऊ. तर गाईज, आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आपण बघूया आपलं जेवणाची सोय वगैरे कुठे झालेली आहे, काय झालेली आहे, स्वयंपाक कसा बनलेला आहे, काय काय बनलेलं आहे, या त्यांचं बघून येऊया.
चल,
तर
तर गाईज, हे आपलं जेवणाचं, त्यामध्ये आज आपल्या इथे काय काय बनलेलं आहे ते दाखवून देऊया. वरण,
टेक चालू आहे.
त्यानंतर वांग्याची भाजी, त्यानंतर भात,
भात खतम झाला काय?
त्यानंतर कोवळ्याची भाजी.
कोवळ्याची भाजी काढ रे.
आणि आता आपण भाजी काढून घेऊया. आणि हे आपले आचारी ज्यांनी आपल्या इथे स्वयंपाक वगैरे बनवून दिला आहे. आणि हे गाईज ज्यांच्या घरचा कार्यक्रम आहे. आता आपण बघूया आता आपण बघूया जेवणाची व्यवस्था, जिथे आपल्या इथे जेवण वगैरे जिथे लोक बसलेले आहेत तिथे.
चल
चला यावर
उभ्या, चल
तर
उभ्या, चला.
हा, चला चला.
तर रे होय.
तर गाईज चला आता आपण वरचं लोकेशन बघू बारखायचा कसं आहे.
बर्फ्या खाले, बर्फ्या खाले
तर तर चला या लवकर.
चल ना पाहून बोला मग.
तर आपल्यासोबत इलेक्ट्रिशियन आपले प्रणव दादा आहेत सोबत.
लेडीज गिडीज सगळेच आहे.
आले का
चला तर काही
संगत बसले नाही वर.
अरे खाली खाली राहिला ना.
आपल्या इथे जिथे लेडीजच्या पंगत वगैरे बसलेल्या आहे, लेडीजसाठी जी व्यवस्था झालेली आहे ते आपण दाखवून देऊ या आतमध्ये.
लेडीजसाठी व्यवस्था केली आहे झाला, चला चला चला.
हा, आता आपले ते वरतं दाखवून घेऊ.
जेंट्स वरताय सगळे.
मुलांची पंगत वगैरे कुठे बसलेली आहे.
तर काय आता आपण लेडीज विंग बघितली, आता जेंट्स विंग मध्ये चाललो आपण. तर इथे सुरुवात मध्ये वृंदावन कॉलनीतले पब्लिक सुरू झाली आहे.
या रोडला.
तुम्ही जा बा समोर, मी येतो आरामशीर पैदल.
घे त्याजवळ ठेव, त्याजवळ.
हा, तर गाईज आपल्या इथे इथे मुलांच्या पंक्ती वगैरे बसल्या होत्या, त्यामध्ये सॉरी थोडंसं लेडीज वगैरे मिक्स झालेलं आहे. मुलांची ठेवली होती, मुलींसुद्धा बसलेल्या इथे, कारण जागा नसल्यामुळे. आणि आपली वाढण्याची टीम इथे आहेच. हे पूर्ण आपले कार्यकर्ता आहे, तर यांचं पण तुम्ही स्वागत करा, कारण खूप मेहनत घेत आहेत त्यामुळे.
गौरव दादा इंजिनियर आहे ना. हे इथं यांना दाखव रे बा पहिले,
आणि काही काही लोक इथं फक्त बर्फी खायला आलेले आहे, त्यांचं पण तुम्ही
यांना दाखव पहिले, यांले
बर्फी खाले हे
स्वागत करा.
यांले दाखव पहिले.
आले वर.
हे आलेले आहे दादा आमचे बर्फी खायसाठी, यांना फक्त बर्फीच आवडते, बाकी काहीच नाही.
दादा तुमचा तुमचं नाव वगैरे सांगा ना काही आम्हाला.
तर त्यांचं पण आता स्वागत करत आहे.
इकडे पा, पोटभर जेवा मग.
तो मारते तुला भाजी
तर काहीच आहे आमचे मामा आहे, मामानं शेव खाल्ले सध्या, पाहू नका तिकडे, इकडे पा.
मामा
तर आपले सर्पमित्र मिलिंद दादांनी पूर्ण चटणी खाल्ली आहे आपल्या ताटातली. तर आपल्या विजय दादांनी आपल्या विजय दादांनी पन्नी भरून शेव नेले आहे घरी.
पण्याला दाखव, पण्याला दाखव बटन बटन चोर, बटन चोर, बटन चोर सांग ना, बटन चोर,
प्रश्न नको सांगत जाऊ.
सॉरी सॉरी पर्सनल गोष्टी काढत नसते म्हणते, बट मी सांगून दिलं तुम्हाला.
बटन चोर, बटन चोर.
तर आपल्या इकडे प्रणव दादा दिसत असेल तुम्हाला. एक सेकंड एक सेकंड एक सेकंड. तर हा हा इलेक्ट्रिशियन आहे आमच्या इकडला, उलटे बटणं लावतो, म्हणजे फॅन चालू करा तर लाईट लागते,
आणि चोरलेले पाईप
लाईट चालू करा तर मिक्सर चालू होते घरचा. <laughs> तो असा इंजिनियर आहे आपल्याला. कोणाला उलटे काम करायचे असेल तर प्रणव प्रणव दादाशी कॉन्टॅक्ट करा.
सरळ सरळ लावायचं तर पवन सोबत.
सगळ्यात सरळ लावायचे तर आपले पवन दादा. बटन चालू केली तर आपण तिथंच राहायचो बटनी जवळ. सॉरी.
स्टार्ट.
तर मित्रांनो आता आमचं मस्त बाखायचा एकदम टाईट जेवण झालं आहे. देवींचं जेवण होतं मस्त, आम्ही ना सगळ्यांना पोटभर जेवण केलं आहे. तर पनू दादा तुमचं जेवण झालं आहे का? तर आपल्या पनू दादाचं पण जेवण झालं आहे. तर आपला प्रणव दादाचा व्हिजिटिंग कार्ड आहे ना तुमच्याकडे? ते इलेक्
उलटा बटना लावायचा.
उलट्या बटन लावायचे.
तर मित्रांनो, पनू दादाकडे त्यांचं कार्ड सध्या आहे नाही म्हणते, ते घरात आहे म्हणते त्यांच्या.
उलट्या बटन लावायचा कार्ड बनलाय.
तर आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये नाही का यांचा व्हिजिटिंग कार्ड जे आहे म्हणजे इलेक्ट्रिक उलट्या बटना सीध्या बटना हे सांगून सांगून सांगा लागते त्यांना आधी, मग ते बरोबर लावतात.
उलट्या उलट्या बटन लावायचा.
<laughs> नाही तर पैसे कमवण्यासाठी काही ना काही आयडिया राहतात ना, तर तशामधून एक आयडिया तो पण आहे त्यांचा.
ते कंपनी कंपनीतून लावतो डायरेक्ट बटन. कंपनीत उलट्या आता मग लाव- लावणार कसा?
कोण कोणत्या कंपनी?
ते एक उलटी उलटी कंपनी येते, त्याच्यात तो लावते कंपनी.
तर शेजवान चटणीचे बटना लावतात वाटते.
ते फक्त आमची नाही भेटते.
हे फक्त अमरावतीमध्ये पनू दादाकडेच अवेलेबल राहतात. तर मित्रांनो,
लवळा शेटो फुलाले.
जेवला काय, तंबाखू खात काय, चुना घेतो काय?
जेवतो काय खर्रा खात.
तुला नाही घ्या. तर हा घ्या घ्या, चालू करा.
हा, चालू.
तर गाईज, आता आमचं बाकायदा जेवण वगैरे झालं आहे. आम्ही मस्त देवीचं जेवण होतं, तर आम्ही सगळे मित्रमंडळींना मस्त पोटभर जेवण केलं आहे. तर आपले पनू दादाला एल्विश यादव म्हणजे खूप जास्त आवडते. तर एल्विश यादवची एक मीम होती एल्विश भाईवाली, तर आता आपण ते पनू दादा ट्राय करू. पन्या बाय, जेवला काय, तंबाखू खाता काय, चुना पाहिजे काय?
ये
तर मित्रांनो, आपले पनू दादा काही बोलत नाही आहे, ते थोडे लाजाळू स्वभावाचे आहे.
नाजूक आहे, नाजूक आहे, नाजूक
लाजाळू मला वाटलं साप आहे का लाजाळू.
लाजच आहे. गोटे लागले तर रक्त निघते.
नाजूक आहे म्हणा.
गोटे लागले तर रक्त निघते ना.
थोडे लाजाळू आपले पनू दादा थोडे लाजाळू आहे.
त्याले गोटे लागले तर रक्त निघते.
चुमटी घेतली तर लाल लाल रक्त निघते.
तर आपल्या आता आपलं म्हणणं, आता
आता आले तावात आले तावात आले.
आता आवाज आले आता.
पनू दादा आपले फॉर्म मध्ये आले आहे.
थोडस दोन दोन शब्द बोलणार आहे ते.
तर पनू दादा आपले कोमल तोंडातून चांगले शब्द चांगले शब्द काढा पनू दादा, बोला.
दोन शब्द बोलणार. कोण? हा, वाचून वाचून बोलणार आहे.
दादा, तुमची माहिती देऊन द्या जराशी.
हा,
पनू पनू दादाले मौन व्रत लागलाय थोड्या वेळासाठी.
हा, माहिती प्लंबिंग
प्लंबिंगची कसं कसं का लावता तुम्ही टाकी?
हा,
टाक टाकी कशी फिट करता तुम्ही?
माहिती माहिती.
असं काय आहे? नाही, आम्ही तर इलेक्ट्रिशियन आहे, तुम्ही प्लंबिंग प्लंबर वाले कसे?
तर मित्रांनो, पनू दादाला शिकवणारा पवन दादाच आहे आपले, म्हणजे उलटे बटण्याची सुरुवात यांनीच केली आहे तशी.
आम्हीच केली आहे.
तर तर एका
तर मग आम्ही उलट ना सगळे आम- आमचे आम्ही चेले, आम्ही गुरु आहे, उलटे तर चेले उलटेच निघाले आमचे.
तर ते कशी आहे आमच्या इकडे नाही काय पिढो ना पिढी अशी प्रथा चालत राहते, म्हणजे यानं उलट केलं तर तो पण उलटच करणार, सीधं नाही करणार.
हा हा,
पैसे पूर्ण घेतात पण काम उलट करतात.
गुरु उलटा तर चोले चेले तसे निघणार ना.
तर प्रणव दादाचा व्हिजिटिंग कार्ड आप तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये मिळून जाणार, कारण त्यांचा कार्ड त्यांच्या घरी हा व्हिजिटिंग कार्ड हाय हाय म्हणते हाय म्हणतात. तर तुम्हाला दाख हा
पण ते ते उलट उलट लिहिलं आहे ना ते. हा, उलट्या अक्षरात असं नाही, जाऊ दे, घे परीक्षेले.
तर गाईस, दोन मिनिटं फक्त पनू दादा त्यांच्या वॉलेटमधून त्यांचा पर्सनल कार्ड काढत आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, प्रणव इलेक्ट्रॉनिक्स अँड प्लंबिंग.
खरोखर ख- खरोखर हे चांगले कार्यक्रम काम करते.
हम्म, जे ब्लर होणार ते.
तर मित्रांनो, आतापर्यंत जे पण काही बोललो मी ते आपली हशी मजाक होती, कारण आपण मित्रमंडळ आहे. अमरावतीमध्ये कुठे पण खरं सांगत आहे, प्लंबिंग किंवा इलेक्ट्रिकचं काम असेल तर प्रणव प्रणव सॉरी पवन लन पवन दादाला न देता आपल्या पन्या दादाला देत जा.
कारण आम्हीच केलं.
यांची पण काही गिरायकी वाढू द्या. दोन दोन इलेक्ट्रिशियन एकाच कॉलनीत झाले आहेत, एकामेकाच्या पोटावर पाय देत आहे. आपसीत कसं भांडण नाही झाले पाहिजे म्हणून आम्ही व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे.
भांडणं भांडणं होत आहे यांचे, त्यांचे भांडणं होत आहे, त्यांचे भांडणं होत आहे.
प्रणव दादाचा नंबर पण आहे, ते कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही बघू शकता.
नंबर आठ केला त्यांना.
तो ते सिम पण चोरीचा आहे, ते गोष्ट वेगळी.
बंगला
त्याचा सिम चोरीचा आहे तो मुद्दा वेगळा आहे, कारण ट्रू कॉलरवर दुसऱ्याचं नाव येते दीपक जोशी म्हणून. तर प्रणव दादा तुमचं कार्ड घेऊन घ्या तुम्ही. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथं संपवू. आज मस्त हसी मजाकच्या मूडमध्ये होतो, कारण खूप दिवसानंतर सगळे मित्र आम्ही एकत्र झालो होतो. गौरव दादा थोडे एंगेज एंगेज आहे, त्या कारण आम्ही त्यांना व्हिडिओ घेत नाही आहे, कारण त्यांचा चेहरा थोडा उतरला आहे, त्या कारणास्तव मी व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. तर धन्यवाद मित्रांनो. तर पवन दादा टाटा करून द्या. मिलिंद दादा चला बाय. मिलिंद दादा,
पोराला.
तर आपले मिलिंद दादा पण कोंब्यात जाते, शनिवार रविवार यांना दोरे पळतात रातच्या टायमात. तर भेटू मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये.